नुकताच मंजूर झालेल्या कुसडगाव पुणे हा रस्त्याचं काम चालू आहे. या ठेकेदारानं कुठल्याही पद्धतीचे परवानगी न घेता मुरमाचं खोदकाम करून त्या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. महसूल विभागानं या ठेकेदाराला 4 लाख रुपये दंड ठोठवण्यात आलेला आहे. जामखेड तालुक्यामध्ये महसूल विभागाचा हा पहिलाच दणका हा ठेकेदाराला दिलेला आहे.
तालुक्यातील कुसडगाव येथील तलाठी भरत चौधरी यांनी जामखेड कुसडगाव मार्गे पुणे जाणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी ठेकेदाराने कोणताही परवाना न घेता सरकारी मालकीच्या गायरान जमिनीतून अनधिकृतपणे मुरुमाचे उत्खनन करून MH 12 FZ 7104 व MH 12 FQ 8034 या टिप्परने मुरुमाची वाहतूक केली आहे. ही वाहतूक करताना ठेकेदाराने कोणतीही परवानगी घेतली नाही. तसे तलाठी यांनी 24 एप्रिल 2017 रोजी केलेल्या पंचनाम्यात नमूद केले आहे. त्यानंतर तब्बल 4 महिन्यानंतर प्रभारी तहसीलदार भंडारी यांनी ठेकेदार यादव यांना मजम अधिनियम 1966 कलम 48(7) मधील तरतुदीचा भंग केल्याने 4 लाखांचा दंड केला आहे. कुसडगाव मार्गे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा ठेका मे SA Yadav Pune यांनी घेतला आहे. या रस्त्यावर देखरेख करण्यासाठी कार्यकारी अभियंता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना हे करत आहे. विशेष म्हणजे हा रस्ता पुण्याला जाण्यासाठी जवळचा असल्याने पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी मंजूर करून घेतला आहे. परंतु सदर ठेकेदाराने हे काम करताना शासकीय मालमत्तेचा वापर करून तरी देखील हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला आहे. याकडे राजकीय नेते मंडळी व प्रशासकीय यंत्रणा सोयीस्करपणे डोळेझाक करत आहे. या संबंधीची नोटीस प्रभारी तहसीलदार विजय भंडारी यांनी सदर ठेकेदार यादव यांना बजावली आहे. या कारवाईमुळे तालुक्यात अवैधरित्या मुरुम चोरणाऱ्यांचे मात्र धाबे दणाणले आहे. प्रधानमंत्री योजना असेल किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, या घटनेमुळे नागरिकांमध्ये चांगलेच नाराजीचे वातावरण निर्माण झालेले आहे. नासिर पठाणसह कॅमेरामन नंदूसिंग परदेशी, Vishwa Darshan News, जामखेड.